दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले टोमॅटो विक्री करायला?
डोंगरवाडी,
डोंगरवाडी, तालुका पारनेर.
पारनेर, जिल्हा बत्तीस कॅरेट आहे.
किती आणले टोमॅटो? तीस कॅरेट. काय भाव विक्री केली?
ती साडेपाचशे.
कुठली व्हरायटी?
अरे माने.
आर्यमान. क्षेत्र किती आहे?
क्षेत्र एक एकर आहे.
एकरी खर्च?
एकरी खर्च ऐंशी हजार.
आतापर्यंत किती कॅरेट गेले?
आतापर्यंत पहिले सोळा आणि आता बत्तीस आहे.
पहिले सोळा, आता बत्तीस आहे.
दुसऱ्या तोड्याला.
बरोबर. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय आता सूचना करावं ते आता बाजार कसं आहे,
बाजार वाढले पाहिजे.
बाजार वाढले पाहिजे.
यंदा मे महिन्यात पडलेल्या पावसाचा फटका,
लय झाला पाऊस.
लय पाऊस झाला. बर. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
टोमॅटो काय भाव गेली?
पाचशे एक्कावन्न.
पाचशे एक्कावन्न. कुठली व्हरायटी?
आर्यमान.
आर्यमान. किती लागवड आहे?
दोन एकर आहे.
दोन एकर. खर्च किती आला?
हा, दोन लाख रुपये.
कितवा तोडा आहे?
तिसरा.
आता काय नवीन लागवड?
नाही नाही, काहीच नाही.
तर काय यंदाचा सीझन अवघड आहे, पावसाचा फटका.
पावसाचा मोकार अवघड आहे साहेब. लई.
तुम्ही कुठून आले?
नेतवड.
मी थोडं चला, काळजी घ्या, सावकाश वाहन चालवा.
धन्यवाद. चालेल.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये आज दोन जुलै रोजी आपण पाहतोय गर्दी पण खूप झालेली आहे. बाजारभाव जेमतेम आहे, बाजारभाव अधिक वाढण्याची गरज आहे. आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया. भाऊ, काय भाव टोमॅटो मागतायत?
नमस्कार. आर्यमान व्हरायटीचे टोमॅटो आज साडेपाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत चालेल.
बर बर. काय अपेक्षा आहे?
आता आम्ही बोलतोय सहाशे रुपये ते पाचशे साठ रुपयेपर्यंत मागतात टोमॅटो आर्यमानचे.
आता मार्केटची वेळ बदलली, काय त्याचा फटका बसला?
हो, मार्केटचा वेळ बदलल्यामुळं फायदा शेतकऱ्याला शंभर टक्के झाल्यासारखा वाटतो.
फायदा झालेला आहे.
हो.
भाऊ काय भाव मागताय?
पाचशे रुपये.
तर वाढवा थोडे.
मालची क्वालिटी
हो, शेठ तुम्हाला फोन करतो.
माल एक नंबर आहे, एक नंबर माल आहे. थोडं घ्या,
क्वालिटीच्या हिशोबाने वाढणारच आहे माल.
हे साव किती आहे?
थोडा दुवा घ्या, दुवा घ्या शेतकऱ्याचा. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दोन जुलै रोजी नेहमीप्रमाणे आवक चांगली झालेली आहे. बाजारभाव देखील आर्यमानला चांगला मिळतो, इतर व्हरायटी सुद्धा बाजारभाव तसे बरे आहेत. शेतकरी बांधवांच्या चांगल्या मालाला म्हणजे सुपरला बाजारभाव चांगला मिळतोय. शेतकरी बांधवाच्या टोमॅटोला अधिकचा जर बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्याला चार पैसे चांगले मिळतात. आता बा ही एक नंबर टोमॅटो आहेत. आपल्यासोबत व्यापारी आहेत. कोण व्यापारी आहेत? अच्छा बरं ठीक आहे. काय बाजारभाव तो काय आहे?
ते पाचशे एकसष्ट रुपये माहित नाही.
पाचशे एकसष्ट रुपये माहिती. जरा जास्त वाढून द्या, शेतकऱ्याचं यंदाचं सीझन फेल गेलं.
त्यांची सहाशेची अपेक्षा आहे, सहाशेची अपेक्षा आहे त्यांची.
थोडस करा ऍडजस्ट भाऊ, जरा करा ऍडजस्ट, करा करा, चला चला, काय योग्य मार्ग काढा.
लोडिंगवाले आले पाहू आता.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पहा, सगळा एक नंबर माल विक्रीला येतोय. आपल्यासोबत शेतकरी आहेत, तर शेतकरी कोण आहेत?
कोण मालक आहे? नमस्कार भाऊ, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. नांदूर पठार.
नांदूर पठार. किती आहे टोमॅटो?
टोमॅटो एकशे साठ जाळी आहे.
एकशे साठ जाळी. काय भाव मागतायत?
मागतात साडेचारशे, पाचशे,
साडेचारशे पाचशे. काय अपेक्षा आहे?
सहाशे, साडेसहाशे पर्यंत जावा.
सहाशे साडेसहाशे. किती लागवड आहे?
लागवड एक दहा हजार काडी आहे.
काय नवीन लागवड वगैरे?
नवीन पण चालू आहे आता.
नवीन पण चालू आहे.
हां, आर्यमान.
नवीन कुठली व्हरायटी? आर्यमान. सध्या आर्य आर्यमानला जरा मागणी पण चांगली आहे, बाजारभाव देखील जरा बरा मिळतोय. शेतकरी बांधव सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे नियोजन करतात. आपल्यासोबत बनकर साहेब आहेत. बनकर साहेब नमस्कार. आज दोन जुलै, टोमॅटोला काय बाजारभाव आहेत?
टमाटर साहेब दोनशे रुपयापासून सहाशे रुपये.
दोनशे पासून सहाशे. व्हरायटी
व्हरायटी आर एम आहे पाचशे ते सहाशे, सहाशे सव्वा सहाशे आणि बाकीच्या व्हरायटी चालू आहे दोनशे रुपयापासून चारशे साडेचारशे.
बाजार वाढतील?
बाजार वाढते.
अच्छा, बाजार वाढतील. धन्यवाद. शेतकरी बांधव यंदा खूप अडचणीमध्ये टोमॅटो खाऊन दिवस काढतायत. बघा आता हे युवक भाऊ, तुम्ही कुठून आले?
नांदूर खंदरमाळ.
नांदूर खंदरमाळा. किती टोमॅटो आहेत?
आहे शंभर एक झाले आहे.
काय भाव मागतायत आज?
आज आहे पाचशे रुपयापर्यंत आहे.
पाचशे रुपयापर्यंत. यंदाच्या वर्षी बाजार जरी हजार रुपये मिळाला तरी शेतकऱ्याचा काय फायदा नाही होणार. शेतकरी बांधव खूप अडचणीमध्ये आहे. शेतकऱ्याच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. यंदाचा सीझन शेतकऱ्यांसाठी खूप अडचणीचा गेलेला आहे. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्याचे फारसे पैसे होत नाही. यंदा शेतकरी आर्थिक अडचणीत असल्यामुळे हा जो मिळत असलेल्या बाजारभावात शेतकरी समाधानी निश्चित नाही. अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवाला अपेक्षा आहे.
असे तुम्ही नमस्कार.
नारायणगावच्या नमस्कार.
तुम्ही अं, वाणी डॉक्टरचे भाऊ आहे का?
बोला ना साहेब.
नाही का?
नाही नाही, ते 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 वेगळे आणि आम्ही वेगळे.
असं आहे का?
ठीक आहे, चला भावकीच समजू आपण. तुम्ही कुठून आले?
आम्ही कासाऱ्यावरून आलो, पारणे.
तालुका? किती टोमॅटो आहेत
टोमॅटो सरकारी आहे जवळजवळ अर्धा एकर आहे.
आज? किती आणली होती?
आज अं, माझ्या बावीस जाळे पाचशे रुपयांनी दिले.
काय भाव विक्री झाली? कुठली व्हरायटी?
अरे मग
नवीन लागवड?
लागवड नाही सर, पाऊस येऊन लागवड नाही, लागवड नाही.
नवीन लागवड नाही. अच्छा ठीक आहे, चला काळजी घ्या, सावकाश पोहोचा. शेतकरी बांधव यंदाच्या वर्षी खूप अडचणीमध्ये आलेला आहे. बाजारभाव सध्या जरी थोडे वाढलेले दिसत असले तरी यंदा झालेला खर्च याच्यामधून निघत नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. जगाचा पोशिंदा यंदा खूप संकटाचा सामना करतोय. टोमॅटोला अधिक बाजारभाव मिळेल अशी शेतकरी वर्गाला अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम निश्चित चांगलं राहिलेलं आहे. आता हा एक नंबर माल आहे. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. जुन्नर.
जुन्नर. कुठली व्हरायटी?
आर्यमान.
आर्यमान. काय भाव मागतायत?
चारशे मागतात, चारशे रुपये म्हणतात.
काय भाव मागतात? सहाशे रुपये मागतायत.
हां, आमची काय पाच पंचवीस व वर झाले.
तुमची काय अपेक्षा आहे? अशा पाच पंचवीस जास्त मिळायला हवेत.
हां हां.
बरोबर आहे, बाजार जास्त मिळाला तरच शेतकऱ्याला पैसे होत आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्याच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. आपण नारायणगावमध्ये पाहतोय टोमॅटो घेण्यासाठी सुद्धा व्यापाऱ्यांची चांगल्या प्रकारे झुंबड उडालेली आहे. एक नंबर टोमॅटोचा माल आहे, त्याला चांगला बाजारभाव मिळावा अशी शेतकरी वर्गाला अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज देखील चांगलं राहिलेलं आहे, त्यामुळे नियोजन चांगलं असल्यामुळे शेतकरी बांधव भाऊ काय भाव मागतायत? बासष्ट लिटर तीनशे रुपये. चला, जास्त पैसे शेतकऱ्याचे झाले पाहिजेत. शेतकऱ्याला अपेक्षा आहे तीनशे साडेतीनशे रुपयांनी शेतकऱ्याचा काय फायदा होत नाही. काही लोक बोलत नाही.
नमस्कार हो वाणी साहेब.
नमस्कार दादा, नमस्कार. कुठून आले?
कबाडवाडी जुन्नर.
कबाडवाडी. किती टोमॅटो आणली?
बासष्ट बेचाळीस आहे, साऊ आहे.
बासष्ट बेचाळीस. काय बाजार भाव सांगताय?
आज आहे साऊला साडेपाचशे, सव्वा पाचशे, साडेचारशे.
आता एवढ्या बाजार भावामध्ये शेतकऱ्याचा खर्च नाही होत, उत्पादन घटलं.
नाही पैसे होते हो, नाही पैसे होते, नाही होत. उत्पादन घटलं, पावसाने माल फेकले गेले बरेच.
आतापर्यंत किती क्रेट निघाले?
आतापर्यंत निघाले शे दीडशे कॅरेट निघाले दोन तोड्याला.
शे दीडशे.
हा, थोडी अवघड आहे, अजून निघतील तेवढेच.
अजून किती अजून किती निघतील? आता काय नवीन लागवड?
नाही, काय नाही नवीन लागवड नाही, नाही नाही.
यंदाचा सीझन
यांनीच कंबाड मोडलो.
यांनीच कंबाळ म्हणून बरोबर आहे.
हा, यांनीच कंबाड मोडलो.
शेतकऱ्याच्या भावना तीव्र आहे. यंदाच्या वर्षी पाऊस जास्त पडल्यामुळे शेतकरी बांधव अडचणीमध्ये आहे. मार्केट कमिटीचं का एक जुलै पासून नियोजन चांगलं झाल्यामुळे गाड्या आठच्या पासून सुरू केलेलं आहे. आजचा दुसरा दिवस असल्यामुळे शेतकऱ्यांचं देखील सहकार्य चांगलं मिळतं. प्रामुख्याने मार्केट कमिटी चांगलं नियोजन करते. या ठिकाणी मार्केट कमिटीचे सगळे कर्मचारी कष्ट घेत आहेत आणि सगळ्या गाड्या व्यवस्थित लावण्यासाठी प्रयत्नशील आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवाची अपेक्षा असते. सध्या मिळत असलेला बाजारभाव जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला सध्या मिळत असलेला बाजारभाव जरी बरा असला तरी यंदाच्या वर्षी झालेला खर्च पाहता शेतकरी अडचणीमध्ये निश्चित आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं नियोजन जरी चांगलं असलं तरी मालाला बाजारभाव सध्या जो मिळतोय पाचशे, साडेपाचशे, सहाशे, परंतु झालेला खर्च निघत नाही. यंदा टोमॅटो पूर्णपणे वाया गेलेले आहेत. भाऊ नमस्कार, आपण कुठून आलात?
नमस्कार. आपण भाळवणी.
भाळवणी. किती टोमॅटो आहेत?
टोमॅटो एक एक एकर आहेत.
कुठली व्हरायटी?
हा, बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. काय भाव मागतायत?
मागा ते चारशे सव्वा चारशे.
चारशे सव्वा चारशे. कितवा तोडा आहे?
हा, पहिलाच थोडा आहे.
पहिलाच तोडा आहे. लागवड किती?
लागवड एक एकर आहे ना.
खर्च किती आला?
खर्च आतापर्यंत एक लाखापर्यंत आला.
एक लाखापर्यंत आला. यंदाचा सीझन
सीझन खराबच आहे पावसामुळं.
पावसामुळे सीझन खराब आहे.
हो.
आपण पाहतोय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज जरा बाजारभाव बरा मिळाल्यामुळं शेतकरी बांधव समाधान व्यक्त करत आहेत. आपल्यासोबत नेहमीचे बोलणारे शेतकरी आहे.
नमस्कार, नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज दोन जुलै, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
आज तीनशे रुपयापासून तर साडेपाचशे सहाशे रुपयापर्यंत बाजार आहे.
व्हरायटी
आर्यमानला पाचशे साडेपाचशे रुपये आणि बासष्ट बेचाळीस.
अथर्व,
अथर्व अथर्व पण चांगली चालते, साऊ पण बऱ्यापैकी आहे.
साऊ बासष्ट बेचाळीस डाऊन आहे का?
नाही नाही बासष्ट बेचाळीस बी चारशे साडेचारशे रुपये आज जाते.
जास्त बाजारभाव कुठल्या व्हरायटीला आहे?
आर्यमानला आणि आर्यमानला जास्त बाजार भाव.
आर्यमानला आहे. आता पावसाळ्यामधले कुठली व्हरायटी चालते?
आर्यमान चालते पावसाळ्यामध्ये.
आर्यमान चालते. काय मार्केट कमिटीसाठी काय सूचना?
नाही नाही मार्केट कमिटीनं जो आज निर्णय घेतलेला आहे का सकाळी आठ वाजता मार्केट चालू करायचं, तो अतिशय सुंदर असा निर्णय आहे. सगळे शेतकरी बाहेर येऊन लाईनीत थांबतात आणि सगळे व्यापारी एका वेळेस येतात आणि सगळे व्यापारी एका वेळेस आल्यानंतर मार्केट एक संघ चालू झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याच्या मालाची किंमत चांगली व्हायला लागली, त्यामुळे शेतकरी समाधानी आहे आणि व्यापाऱ्यांनाही चांगले माल मिळायला लागले, त्यामुळे व्यापारी पण समाधानी आहे.
पावसाचा फटका?
पाव पावसाचा फटका मोठ्या प्रमाणात आहे. शेतकऱ्याचं भांडवल वसूल होत नाही, कारण जवळजवळ एकरी तीन सगळा टोटल खर्च आज काल तुम्ही आता मी तुमच्या बऱ्याच बाईट ऐकल्या, प्रत्येक शेतकरी सांगतो लाख दीड लाख रुपये एकरी खर्च येतोय. तो एकरी खर्च जो सांगतोय शेतकरी तो फक्त खत औषध हाच खर्च सांगतोय. त्याची मशागत असेल, त्याला लागणारं बाकीचं मटेरियल असेल, त्याचा खर्च सांगितला जात नाही. तीन साडेतीन लाख रुपये जवळजवळ एकरी खर्च येतो. आणि आज पहिला जो पिरियड संपलेला आहे चैत्रातल्या गौडी पाडव्याच्या लागवडीचा, तो पूर्णपणे फेल झालेला आहे. सगळे शेतकऱ्यांचे टोटल भांडवल अंगावरती आहे. आज हे जे आहे चारशे साडेचारशे रुपये जे आजचे बाजार निघाले हे फक्त शेतकऱ्याचा खर्च वसूल करतील एवढ्याच प्रमाणात आहे. ज्यावेळेस सातशे आठशे रुपये शेतकऱ्याला बाजार मिळेल त्याच वेळेस त्याच्या कुटुंबाला दोन रुपये राहतील.
सध्या टोमॅटोला मिळत असलेल्या बाजारभावात शेतकऱ्याचं भांडवल सुद्धा फिटणार नाही अशी वस्तुस्थिती आहे. यंदाच्या वर्षी लाखो रुपये शेतकऱ्यांनी टोमॅटोला खर्च केलाय, परंतु सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे भांडवल देखील फिटणार नाही अशी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळते. आता ही साऊ टोमॅटो आहेत, टोमॅटो एक नंबरचे आहेत. बाजारभाव काय मिळतो आपण जरा समजून घेऊया. भाऊ नमस्कार, कुठून आले? काय भाव मागतायत? आत्ताच आलेत. कितवा तोडा आहे? त्याच्या अगोदर काय भाव गेले होते? पाचशे रुपये. आपण पाहतोय नारायणगावच्या मार्केटमध्ये आजूबाजूच्या तालुक्यातून सुद्धा शेतकरी टोमॅटो विक्रीला आणतायत. या ठिकाणची नारायणगावची मार्केट शेतकऱ्यांसाठी चांगली राहिलेली आहे, त्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. नारायणगावच्या मार्केटमध्ये सगळ्यात सुपर माल आणणारे ते व्यापारी म्हणजे संदेश खंडागळे. त्यांच्या मालाला विशेष मागणी असते. संदेश भाऊ, मार्केट कमिटीबद्दल काय सूचना, बदललेली जी वेळ आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
मार्केटने जी वेळ बदललेली आहे ती योग्यच आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा लवकर येण्याची घाई न करता मार्केटने सांगितलेल्या वेळेतच आलं पाहिजे मार्केट.
आता शेतकरी असं म्हणतायत उशिरा सुरू केल्यामुळे मागे रांग लागते, गाड्या थांबतायत आणि मग आमची अडचण होते.
नाही, असं काही नाही साहेब. शेवटी आज आहे ना व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन वेळ ठरवली गेलेली आहे, कारण व्यापाऱ्यांना ज्या वेळेत माल पाहिजे त्या वेळेत शेतकऱ्यांनी आणून दिला तरच आपल्याला दोन रुपये जास्तीचे मिळणार आहेत. आपल्या वेळेमध्ये मार्केट आपण चालवायला गेलो तर ते शक्य नाही.
आता तुमचा माल नेहमी सुपर असतो, निवडक असतो. आज दोन जुलैला बाजारभाव काय मिळाला?
माझी गाडी येते लाईनला आहे अजून.
अच्छा, येते. तुम्ही मार्केटमध्ये फिरलायत, आजचा हायेस्ट बाजारभाव काय?
साडेतीनशे नाही, आता चालू साडेतीनशे आता चालू आता चालू बासष्ट बेचाळीस साडेतीनशे रुपये, आर्यमान साडेपाचशे रुपये गेले.
अच्छा, आत्ता झाला. बाजारभाव वाढतील?
वाढले वाढले वाढणार वाढणार वाढणार.
वाढणार आहेत. आपल्यासोबत वडदच्या देवस्थानचे व्यवस्थापक आहेत, त्यांचंही काम चांगलं राहिलेलं आहे. बाकीचं समाजसेवा, राजकारण करत असताना देखील शेती हा मुख्य व्यवसाय आहे. आज ते नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटो घेऊन आलेत. काय त्यांना वाटतंय यंदाच्या वर्षी शेतकऱ्याच्या काय अडीअडचणी आपण जरा जाणून घेऊया. चव्हाण साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय भाव टोमॅटो मागतायत?
टोमॅटो आताशी आलोय. बघू आता काय मागतायत,
आत्ताशी आलायत. बाजारभावाचा हलावा.
काय आता सांगतील ना आपल्याला. आज पहिलाच तोडा आहे आपला.
आपली कुठ अच्छा, पहिला कुठली व्हरायटी?
हा, आर्यमान आहे.
आर्यमान आहे. आर्यमानला बाजारभाव पण चांगले आहे.
दोन एकर बाग आहे, पहिलाच तोडा आहे. पहिला आणलाय स्कॉर्पिओ मध्ये.
अच्छा, स्कॉर्पिओ मध्ये घेऊन आलात.
हो, मग त्यांची सेवा केली पाहिजे ना तशी.
बर बर.
<laughs>
किती खर्च आला?
खर्च भरपूर येतो, एकरी दीड लाखाच्या वरूनच खर्च चालू होत बरे ना.
दीड लाखाच्या वरून खर्च.
तिथून पुढे अजून तोडायची मजुरी आहे, ते कॅरेट भाडं वेगळंच आहे.
आता काय काय नवीन लागवड परत?
नवीन लावगड नाही, हीच लावगड असते आपली.
बर बर. मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला सूचना बाकी काय नाही. आता मार्केट कमिटीवाले तरी काय करणार आहे शेवटी निसर्गापुढं. मा शेतकऱ्यांच्या निसर्गाने नुकसानी झालेली आहेत. मार्केटने काही प्रॉब्लेम नाही, मार्केट चांगलं आहे, व्यापाऱ्यांचे काम चांगलं आहे. कधी कधी व्यापारी दुपारच्या नंतर किंवा सकाळी सकाळी थोडीफार खालीवर कमी जास्त मागतात, परंतु आता त्यांचा तो धंदा आहे कमी मागणं आणि आम्ही जास्तीने त्यांना बाजार सांगणं हा आमचा हे. तुझा जो बाजार भाव रीतसर असेल त्या भावात विक्री करणं तर आहेच आहे. आम्हाला माल तर मागे नेता येत नाही. व्यापाऱ्यांनी थोडस शेतकऱ्यांची समस्या समजून भाव मागावा. त्या ठिकाणी सारंग शेठ पण आहेत.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम चांगलं राहिलेलं आहे.
हो.
एक जुलै पासून वेळ बदललेली आहे. ती वेळ केलेली सकाळी आठ ते दुपारी तीन. आपल्यासोबत बाजार समितीचे संचालक सारंगजी घोलप आहेत. इथं व्यापारी पण आहेत, शेतकरी पण आहेत. सर, काय सांगाल तुम्ही, काय परिस्थिती सध्या, बाजारभाव काय?
सध्याचे बाजारभाव साहो मालाला चारशे, साडेचारशे, पावणे पाचशे रुपयापर्यंत आहे. आर्यमान जाते पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे पर्यंत आणि जे हलके माल आहे थोडे तरी पण तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशेच्या आसपास, म्हणजे चांगले बाजारभाव टिकून आहेत. मी तुम्हाला मागच्या बाईटमध्ये पण बोललो होतो की आठ दहा दिवसात व्यापारी येतील, व्यापारी आलेले आहेत आणि पाऊस थोडासा जरा व्यवस्थित झाल्यामुळे मालाची क्वालिटी पण चांगली सुधारलेली आहे. तुम्ही जर पाहत असाल तर आर्यमानचे माल आज बँगलोरच्या थोडीशी आहेत, म्हणजे मालाची पण क्वालिटी सुधारलेली आहे. शेतकऱ्यांना थोडंसं आव्हान असं राहील शेतकऱ्यांना, गाडीवाल्यांना, का टायमिंग आपण चेंज केलाय, सर्वांसाठीच केलेलं आहे, तर लई लवकर यायची काय घाई करू नका तुम्ही. आठला आपले निलाव चालू होता, त्या हिशोबाने या. आठ ते तीन वाजेपर्यंत आपल्या मार्केटचा टायमिंग आहे, तर दिवसभर त्या टायमिंग मध्ये आला तर माल घेतला जाईल. तसं काही कोणी घाबरू जाऊ नका की सकाळी आलं आणि व्यापारी नाही, असं काय नाही. लोडर जे म्हणजे जास्त लोडिंग करणारे जे लोडर व्यापारी आहेत तर ते आलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही काही घाबरून जाऊ नका, माल घेतला जाईल.
तर शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की इथं जेवणाची व्यवस्था आहे ती अकराच्या नंतर सुरू होते, तर सकाळी इथं तुमच्याकडे स्वस्तात नाश्ता ठेवला, पोहे, उपीट, शिरा, तर थोडंसं आमची सोय होईल अशी त्यांची अपेक्षा आहे.
कॅन्टीनवाल्यांना पण सांगितलेले आहे, पोहे नाश्त्यासाठी आणि आपलं जे अल्पदरात कॅन्टीन आहे साठ रुपयामध्ये आपण जी भोजनाची थाळी देतोय, तर त्यांना सकाळी सकाळी नाश्ता जरा अल्पदरात देण्यासाठी आपण ते पण सूचना केलेली आहे, तर ते एक दोन दिवसात ते पण मार्गी लागेल साहेब.
चार उभी आहे बरं इथं ते मधल्या हायमस पशी.
आता कधी कधी शेतकरी अशी तक्रार करतात की व्यापारी बाजारभाव ठरवताना एक भाव ठरवतात आणि खाली करायला गेल्यावर थोडीशी खिळखिळ करतात, किरकिर करतात आणि थोडा बाजार डाऊन करतात, मालाची गुणवत्ता नाही असं सांगतायत. कदाचित शेतकऱ्याचं पण काही थोडंफार चुकत असेल, काय सूचना?
नाही, सगळ्यांनी प्रतवारीनुसार मालाची प्रतवारीनुसार माल आणावा. क्रेटचं वजन म्हणजे जो आपल्या मार्केटचा नियम, क्रेटच्या वजनासकट बावीस किलो माल आणा, प्रतवारी चांगली करा, चांगल्या प्रतवारीला चांगला बाजारभाव मिळतोय. आता पावसाचे दिवस आहे, थोडेसे हलके माल येतात, थोडंसं म्हणजे खराब माल येतात, त्याच्यानुसार थोडंसं होऊ शकतं कदाचित, पण आता मालाची क्वालिटी सुधारली, ते प्रॉब्लेम थोडेसे कमी झालेले आहेत.
Thank you. Junnar कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दोन जुलै रोजी टोमॅटोला बाजारभाव तीनशे रुपयापासून तर सहाशे रुपयापर्यंत मिळतोय. प्रामुख्याने आर्यमान बासष्ट बेचाळीस या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी जरी प्रथमदर्शनी समाधान व्यक्त करत असला तरी यंदाच्या वर्षी झालेला खर्च त्याच्यामुळे शेतकरी हातबाट्यामध्ये आलेला आहे. जगाचा पोशिंदा यंदाच्या वर्षी टोमॅटो उत्पादक म्हणून खूप अडचणीमध्ये आलेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीनं या एक जुलै पासून जी वेळ बदललेली आहे त्याचा फायदा शेतकरी वर्गाला निश्चित होतोय. व्यापारी बांधव देखील समाधान व्यक्त करतायत. यंदाच्या वर्षी म्हणजे चार दिवसापासून जो बाजारभाव वाढलाय त्याच्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांचा काही प्रमाणात खर्च वसूल होईल, परंतु यंदा शेतकरी मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात आलाय. जगाच्या पोशिंद्याला सरकारने सपोर्ट करण्याची गरज आहे. टोमॅटो हे नाशिवंत माल असल्यामुळे बाजारभाव कमी जास्त होत आहेत, परंतु दोन जुलैला साधारण तीनशे ते सहाशे रुपयेपर्यंत बाजारभाव मिळतोय. हा अधिकचा बाजारभाव वाढला तर शेतकऱ्याचं यंदाचं कुठेतरी झालेला खर्च वसूल होईल असं बोललं जात आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.